आपण पाहत आहात प्रेस नागपूर इथं झालेल्या शपथविधी सोहळ्यात अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांना मंत्रीपद न मिळाल्यामुळे आज जालना शहरात सकाळी ओबीसी समाज चांगलाच आक्रमक झाला असून उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या फोटोला जोडे मारून बांधवांनी निषेध व्यक्त केलाय शिवाय जोरदार घोषणाबाजी सुद्धा या ठिकाणी करण्यात येत आहे छगन भुजबळ हे राज्यातील ओबीसी बांधवांचा मोठा आणि आक्रमक चेहरा असून त्यांना मंत्रीपद न दिल्यामुळे ओबीसी समाज बांधवांवर अन्याय झाला असल्याचं पदाधिकाऱ्यांचं म्हणणं आहे दरम्यान यापुढे छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळात स्थान देऊन योग्य सन्मान दिला नाही तर याही पेक्षा पद्धतीनं आंदोलन छेडण्याचा इशारा यावेळी आंदोलकांनी दिलाय आंदोलन आज जोरदार करून तुम्ही अजित निषेध काय कारण आम्ही नुसती घोषणा नाही केल्या तर आम्ही अजित पवारांच्या प्रतिमेला जोडे सुद्धा मारलेले आहेत आमचा उद्देश हा महाराष्ट्रातील जे काही मंत्रिमंडळाचा काल विस्तार झाला त्या मंत्रिमंडळाच्या विस्तारामध्ये महाराष्ट्रातील तेरा महिन्यापूर्वी जे ओबीसी आणि भटकेमुक्त समाजाचा जो येलगार पुकारलेला होता आणि तो येलगार सर्वार्थाने आणि ज्यांच्या नेतृत्वाखाली लढला असे भुजबळ साहेब यांचा मंत्रिमंडळात समावेश झाला नाही त्याचबरोबर आंबड येथे जी यलगार सभा झाली त्या यलगार सभेमध्ये पडळकर साहेब होते भुजबळ साहेब होते आणि इतर काही महायुतीचे नेते होते त्यांना सपशेलपणे कालच्या मंत्रिमंडळात बाजूला ठेवले आणि विशेषतः भुजबळ साहेबांना तुम्ही बाजूला ठेवले याचा निषेध करण्यासाठी आम्ही आज अजित पवार यांच्या प्रतिमेला जोडे मारा आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे पुढे आम्ही जर भुजबळ साहेबांचा पुन्हा मंत्रिमंडळात समावेश झाला नाही तर आम्ही येणाऱ्या महानगरपालिका आणि जिल्हा परिषद त्याचबरोबर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमध्ये ओबीसींनी ज्या पद्धतीने मोठ्या प्रमाणात महायुतीला मतदान केलं विधानसभेला त्याच्या विरोधात आम्ही आमचा आवाज केल्याशिवाय राहणार नाही आज आम्ही सर्व पक्षीय ओबीसी समाजाचे लोक जे आंबडच्या यलगार सभेला एकत्रित येऊन यलगार सभा यशस्वी केली होती तेच सगळे ओबीसीचे लोक तेच सगळे जात न्याय जनगांना मोर्चा काढणारे हो, जालना जिल्ह्यातील ओबीसी भटकेवी मुक्ताचे लोक एकत्र आलो आणि भुजबळ साहेबांचा मंत्रिमंडळात समावेश करावा या मागणीसाठी आम्ही काम करत आहोत मी सत्संग मुंडे जालना